हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. संध्याकाळची चला पहिल्यांदा म्हणते शिवरात्रीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज तर सगळ्यांचे उपास असतील. हो, आमचा पण आहे उपास. आज काय झालं, साडेसहाच्या व्हिडिओ टाकलाच नाही गेला आहे. काय कामात इतके पुरले आणि व्हिडिओ बनवलंच नाही. तर आता बघा चालले उपवासाचं. तर काल पण उपवास होता, आज भगर खाता येत नाही आणि साबुदाणा नको वाटते खायला. तर म्हटलं भगरीचं पीठ मागवा आणि त्याची पुऱ्या करा. तर रिलायन्स मॉलला आणि आमच्या एरियात तर बिलकुलच पीठ नाही. काय काय बघा हिमांशू काय बघते, मला काय माहिती काय बघते, बोल की.
काय नाही बाबा.
हा, हिमांशू बघतोय माझ्याकडे, काय माहिती काय बघतोय. तर म्हटलं जाऊ दे, आता जेवढा शाबू आहे मी तेवढा भिजवलेला आहे. हे बघा हे शाबू आहे. आता ह्या शाबूमध्ये लाल चटणी, मीठ, शेंगदाण्याचा कूट टाकलं. जेवढे वडे बनतील तेवढे वडे बनवणार आहे आणि हे करणार आहे. आणि कुकरमध्ये बटाटा लावला आणि पापड वगैरे तळणार आहे. तर हे बघा आमची तनिष्का घेऊन बसली आहे पापड. तनुने पापड काढले आहे. तर मी आता पापड आणि वेफर्स तळणार आहे हे उद्यासाठी. आणि भेंडीची भाजी, टमॅटो वगैरे आणले. तर आता हे उद्या भेंडीची भाजी हे करणार आहे. तर आता म्हटलं पापड घ्यावं तळून. मागे मी बोलली, चुकून बोलली भगरीचं पीठ. हा या उपासाला भगर चालत नाही. ह्या उपासाला फक्त राजगिरा चालतो आणि बटाटा वगैरे साबुदाणा वगैरे चालतो. भगर चालतच नाही. चालत म्हणजे आम्ही खात पण नाही आणि चालत पण नाही. भगर खाल्ली म्हणजे म्हणतात उपास तुटतो. तर मी भगरीचं पीठ म्हणतली ते भगर नाही आहे, राजगिऱ्याचं पीठ सांगायचं होतं. तर राजगिऱ्याचं पीठ भेटलंच नाही कुठंच. तर म्हटलं जाऊ दे आता बा राजगिऱ्याचं पीठ बटाटा टाकून पुऱ्या केल्या असत्या, पण आता भेटलंच नाही तर जाऊ दे. आता फक्त वडे करणार आहे आणि वेफर पापड करणार आहे आणि नंतर थोडीशी लस्सी बनवणार आहे. उन्हाळा पण आहे आणि थोडंसं दिवसभर काही खाल्लं नाही तर थोडंसं त्याच्याने बरं वाटेल. तर चला आता मी बनवते वडे आणि पापड तळते.
काय करते आत्ता?
वडे बनवते बघा, आता वडेचं काम चालू आहे. इथे वडे झाले आहे.
झाले पण
हा, हे बघा अर्धे झाले.
झालंच म्हणजे आता
झालं बघ, तिथे पप्पा खाताय.
हा इथं पप्पा खाताय, इथं तनिष्का खाते बसल्या बसल्या. आहे ना तनू?
हम्म. चला तर मित्रांनो या खायला. वडे झाले बनवून, फायनली झाले. आता एवढा बटाटा जास्ती झाला, एक्स्ट्रा झाला.
एक्स्ट्रा त्याचा बटाटा पडा
आता हे उद्या भाजीला मग काय पराठे बनवणार आहे उद्या. तर चला तर मित्रांनो या वडे खायला. तुम्ही काय काय बनवलेले उपवासाला? मी काय नाही, फक्त तिथे साबुदाण्याचे पापड
आणि चिप्स बटाट्याचे
हा आणि वडे केले.
चिप्स तर संपले, पापड उरले. तर या मित्रांनो जेवायला.
फराळाचं करायला तुम्ही काय काय केले तसं कमेंट्स मध्ये सांगा.
हा तेच ते.